पुढची बातमी आहे, shatrughna sinha आज काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. आज सकाळी साडे अकरा वाजता त्यांचा काँग्रेस प्रवेश होणार आहे. उमेदवारी नाकारल्यामुळे भाजपचा त्यांनी त्याग केला. दिल्लीमध्ये राहुल गांधींच्या उपस्थितीत ते पक्षप्रवेश करतील. पाटण्याच्या पाटणा साहिबमध्ये रविशंकर प्रसादांविरुद्ध त्यांचा सामना होणार आहे. भाजपला सोडचिठ्ठी देऊन आता shatrughna sinha काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. भाजपनं उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि आज सकाळी साडे अकरा वाजता राहुल गांधींच्या उपस्थितीत त्यांचा काँग्रेस प्रवेश होईल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.